देव जय देव श्री भैरवनाथा व श्री आदिनाथा, आरती ओवाळू भावाची ओवाळ लागणे पाया जय देव जय.
सालाबादप्रमाणे याही वर्षी भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी मातेचा यात्रोत्सव या ठिकाणी दिनांक सव्वीस आणि सत्तावीस रोजी या ठिकाणी संपन्न होतोय. आज दिवसभरात सकाळपासून सकाळी पहाटे श्रींचा अभिषेक असतो, त्याच्यानंतर काठी मिरवणूक असते, पालखी मिरवणूक असते आणि त्यानंतर गाडी चालू होतात, मांडवडाळे असतात. सकाळी सकाळी मांडवडाळे, त्यानंतर गाडी चालू होतात. गाडी चालू झाल्यानंतर दिवसभरामध्ये त्या ठिकाणी अगदी संध्याकाळी फायनली फायनल देखील या ठिकाणी असते आणि फायनल झाल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण गावकरी सगळे एकत्र बसून त्या ठिकाणी इनाम वाटवायचं काम त्या ठिकाणी होत असतं. गावच्या यात्रेचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी आणि संध्याकाळी यात साधारणतः पाच ते सहाच्या दरम्यान त्या ठिकाणी काठी मिरवणूक आणि शेरणी असते. भरपूर मोठी मोठा समाज त्या ठिकाणी येऊन भैरवनाथ महाराजांच्या शेरणी वाटण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो. आणि दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम अगदी सकाळी कलगीतुराचा कार्यक्रम त्या ठिकाणी असतो आणि रात्री पहिल्या दिवशी रात्री छबिना, पालखी मिरवणूक आणि संपूर्ण संगीत भजन त्या ठिकाणी असतं. संगीत भजनाला त्या ठिकाणी तीन तीन चार चार पार्ट्या संगीत भजनाला त्या ठिकाणी येत असतात आणि एका पार्टी झाल्यानंतर दुसरी पार्टी त्या ठिकाणी संगीत भजन म्हणत असते आणि त्या ठिकाणी देखील बक्षिसांची खूप मोठी लयलूट त्या ठिकाणी होत असते. शिंगवेगावचे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी धार्मिक असल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं भजनाचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी संपन्न होत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच त्या ठिकाणी कलगीतुराचा कार्यक्रम त्या ठिकाणी असतो आणि कलगीतुराचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर दुपारी बरोबर तीन वाजता आखाडा त्या ठिकाणी निघतो. भैरवनाथ मंदिरापासून त्या ठिकाणी आखाडा निघतो आणि आखाडा हायस्कूल शाळेच्या पाठीमागे आखाड्याचं नियोजन त्या ठिकाणी असतं. भव्य दिव्य अशा आखाड्याचं त्या ठिकाणी मैदान तयार केलेलं असतं. आमचे सर्व पैलवान मंडळी त्या ठिकाणी आणि ग्रामस्थ मंडळी आखाड्याचं नियोजन करण्यामध्ये व्यस्त असतात. आखाडा त्या ठिकाणी झाल्यानंतर संध्याकाळी बरोबर सहा वाजता किंवा सात वाजता त्या ठिकाणी भैरवनाथ महाराजांच्या मंदिराच्या जवळ सर्वजण येऊन त्या ठिकाणी त्या बक्षिसांचं वितरण जे जे मल्ल त्या ठिकाणी प्रथम पारितोषिक त्यांना ज्यांना मिळतं त्या लास्टची कुस्ती त्या ठिकाणी आमची ह्या वर्षी जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजाराची या ठिकाणी होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या वेळेला शेवटची कुस्ती त्या ठिकाणी होईल मग त्या ठिकाणाहून संपूर्ण समाज कुस्ती आणि ते पैलवान त्या ठिकाणी भैरवनाथ मंदिराच्या शेजारी येतात, त्यांचा त्या ठिकाणी भव्य दिवस सन्मान केला जातो, सत्कार केला जातो आणि त्या ठिकाणी आखाड्याची सांगता होत असते. आणि दरवर्षी या ठिकाणी आपला करमणुकीचा कार्यक्रम काही ना काही दरवर्षी असतो, परंतु आमची ज्यावेळी मिटिंग होत असते पाडव्याला त्यावेळेस ग्रामस्थांनी एक अतिशय चांगला असा निर्णय घेतला. आमच्या गावामध्ये भव्य दिव्य असं शिवस्मारक होते आणि या शिवस्मारकासाठी जो करमणुकीचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी यात्रेचा होत असतो त्या तो करमणुकीचा का करमणुकीचा कार्यक्रम रद्द करून त्या ठिकाणी जे भव्य दिव्य शिवस्मारकाची निर्मिती होत आहे त्या निर्मितीसाठी लोकांनी तो निधी गावच्या मिटिंगमध्ये त्या स्मारकासाठी दिलेला आहे, जाहीर केलेला आहे. म्हणून ह्या वर्षी करमणुकीचा कार्यक्रम कुठल्या प्रकारचा त्या ठिकाणी होणार नाही. अशा पद्धतीनं शिंगवे गाव एकजूट नेहमीच कोणताही कार्यक्रम असू द्या, धार्मिक कार्यक्रम असू द्या किंवा यात्रा असू द्या, सप्ताह असू द्या, भैरवनाथ महाराजांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सगळं शिंगवे गाव त्या ठिकाणी एकजुटीने एक दिलानं काम करत असतं. आणि हाच एकोपा आज देखील या यात्रेच्या निमित्तानं आम्हाला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळतो. तुम्ही देखील या ठिकाणी पाहिलं तर गाड्या असोत, कुस्त्यांचा आखाडा असो, त्या ठिकाणी सर्वजण एक दिलाने त्या ठिकाणी पडेल ते काम त्या ठिकाणी करत असतात. आमची सगळी तरुण मंडळी किंवा ज्येष्ठ मंडळी ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याला जे काम त्या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं हातभार लावून कार्यक्रम कसा यशस्वी होईल याच पद्धतीचं काम सर्वजण त्या ठिकाणी करत असतात. अशा पद्धतीनं हा दोन दिवसाचा कार्यक्रम आमचा संपूर्ण संपन्न होत असतो आणि सर्व शिंगवे गाव त्यामध्ये आवर्जून उपस्थित असतं.
सांगितली ती माझ्यासमोर जी झाली मला कळतं ती तिथपासून आतापर्यंत जे झाले ते त्यांनी सर्व सांगितले. पण ह्या गावच्या आखाड्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे का, इथं कराडच्या महादू पैलवानापासून सुरुवात झाली आणि आजपर्यंत बाहेरगावचे पैलवान येतात. मांडवगणहून एक नामदेव वावळ असा एक लाईट डेकोरेशन करण्यासाठी येतो आणि ती लाईट ह्या गावामध्ये अतिशय पाहण्यासारखी असती. बाहेरचे ग्रामस्थ उत्सुकतेने पाहतात आणि एकोप्याने यात्रा पार पडते. दुसऱ्या दिवशी यात्रेचा हिसाब होतो आणि सगळ्यांना ते पैसे वाटप करून यात्रेचा हिसाब चुकता केला जातो आणि ही माहिती पूर्ण गावापर्यंत पोहोचली जाते. असा आत्तापर्यंत इतिहास आहे.